डॉ.सायरस पूनावाला स्कूलचे विद्यार्थी आंतरराष्ट्रीयस्तरावर नावलौकिक करतील, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी केला विश्वास व्यक्त. पेठ वडगाव येथील डॉ.सायरस पूनावाला स्कूलच्या दर्जेदार शिक्षणामुळे या स्कूलचा शिक्षण क्षेत्रात नावलौकिक आहे. या स्कूलचा प्रत्येक घटक विद्यार्थी प्रगतीसाठी परिश्रम घेत आहे. या स्कूलचे विद्यार्थी आंतरराष्ट्रीय स्तरावर नावलौकिक करतील, असा विश्वास अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी व्यक्त केला. येथील डॉ.सायरस पूनावाला इंटरनॅशनल स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी law officer Siddharth Kamble, RTO officer Prithviraj Gaikwad, Shri Shahu शिक्षण प्रसारक सेवा मंडळाचे अध्यक्ष गुलाबराव पोळ, उपाध्यक्षा विजयादेवी यादव, सचिव विद्याताई पोळ, डॉक्टर रणजित सावंत, विश्वास कदम, प्राचार्य डॉक्टर सरदार जाधव प्रमुख उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी महागर्जना फ्लेवर्स ऑफ महाराष्ट्र ही थीम घेऊन महाराष्ट्रातील विविध भौगोलिक, सांस्कृतिक, क्रीडा, कला, वारकरी परंपरा आदी संस्कृतीचे दर्शन घडवून दिले. 100% सहभाग या संकल्पनेतून प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांनी हिरिरीने सहभाग घेतला. पहिल्या दिवशी पूर्व प्राथमिक व प्राथमिक व दुसऱ्या दिवशी माध्यमिक विभागाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. या कार्यक्रमात नृत्य, गायन, वादन आदी विविध कलागुण प्रदर्शित करण्यात आले. विद्यार्थी व पालकांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध पुरस्कारही देण्यात आले. त्यामध्ये प्रशालेच्या पूर्व प्राथमिक विभागातून आदर्श विद्यार्थिनी म्हणून अन्वी राजवर्धन पाटील, प्राथमिक विभागातून आयुष इंद्रजित पोळ, हॉस्टेल विभागातून राजवर्धन बाळासो पोवार, तर माध्यमिक विभागातून लक्ष सतीश दुर्गिया या विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रम संपन्न होण्यासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक डॉक्टर सरदार जाधव यांचे मार्गदर्शन लाभले. तर प्रशासकीय प्रमुख सागर पाटील, इव्हेंट मॅनेजर आशुतोष पाटील, कार्यक्रम प्रमुख अमोल निर्वाणे, विभाग प्रमुख सागर फरांदे, मिनल पाटील, आश्लेषा पाटील, अश्विनी पाटील यांनी परिश्रम घेतले.